त्या विद्यार्थ्याला न्याय मिळणं गरजेचं आहे. तर जर विद्यार्थी आजही जर कानं बंद करून जर आमचं जर ऐकून न ऐकल्यासारखं जर करत असेल तर अजून स्वप्नील चव्हाण किती घडतील. आम्ही एक संघटन म्हणून अखिल भारतीय फार्मसिस्ट असोसिएशन महाराष्ट्र राज्य रोज विद्यार्थ्यांचे आम्ही कॉल घेत असतो. सर, तुम्हाला हात जोडून सांगतो मी, मला या महिन्याभरात वीस विद्यार्थ्यांनी कॉल केलेले आहेत, ज्यामध्ये पाच विद्यार्थिनी आहेत, पाच विद्यार्थी आहेत. त्यांची जी काही घरची परिस्थिती आहे ती अत्यंत बिकटीची आहे आणि त्या विद्यार्थ्यांचं पूर्णच्या पूर्ण पॅनल बॅक राहिलं सर.
आणि ते
कशामुळं तर विद्यार्थ्यांचे जे पेपर आहे ते चेक नाही झालेत बरोबर. विद्यार्थी पूर्ण शंभर टक्के सांगतोय की मी पेपर सत्तरपैकी सत्तर मार्काचा लिहिलेला आहे, पंच्याहत्तर मार्कापैकी पंच्याहत्तर मार्काचा, परंतु त्या विद्यार्थ्याला एक चार पाच मार्क असे मिळतात. माझी सर तुम्हाला विनंती आहे, टेक्निकल फील्ड आहे आमची फार्मसी, तुम्हीच सांगा सर, तुम्ही एवढे आमच्यापेक्षा मोठे जाणकार आहात, विद्वान आहात, टेक्निकल फील्डमध्ये विद्यार्थ्याला झिरो मार्क, एक मार्क, दहा मार्क मिळू शकतात का?
आणि झिरो पॉईंट फाईव्ह पासून मार्किंग सुरू होते का सर?
झिरो पॉईंट मार्किंगपासून मिळतील का?
सर, आम्ही दहावी बारावीचे पेपर दिले, आम्ही कधी एक विषयानं मार्क गेला नाही, एका मार्काने विषय गेला नाही.
आणि आता थांबा थांबा, माझा एक स्पेसिफिक प्रश्न सीओई सरांना आहे. गोंदिया कॉलेज ऑफ फार्मसीने सीओई सरांना लेटर पाठवलेलं आहे हर्षदीप मेहरच्या संदर्भात. त्याचे त्याने पेपर फोटोकॉपी मागवले, त्याचे त्याच्यामध्ये मार्क वाढलेले आहेत. किती वाढले Harshdeep?
Twenty three.
Twenty three mark वाढलेले आहेत. यावर शिरो शिवई सरांनी शिवई सरांना सोळा दहा दोन हजार तेवीसला लेटर पाठवलेलं आहे. तरी शिवई सरांनी याच्यावर अजून कारवाई का केलेली नाही, याचं उत्तर सरांनी मला द्यावं.
असे हर्षदीप तुमच्याकडे भरपूर पडून आहेत सर.
असे भरपूर आहेत सर आपल्याकडे, भरपूर.
तुमच्या मेल I डीवर जर तुम्ही जर चेक जर केलं तुम्हाला शेकडो हर्षदीप सापडतील.
जर तुम्ही आणि बरेच हे बघा सर, आम्ही पहिले विद्या विद्यार्थ्यांना, आता मी अखिल भारतीय प्रदेश अध्यक्ष, आम्ही विद्यार्थ्यांना सांगतो पहिले तुमच्या कॉलेजकडे जावा, नंतर आमच्याकडे यावा आणि नंतर मग विद्यापीठाकडे जावा.
त्यामध्ये
तर विद्यार्थी काय म्हणतात, सर आमचे कॉलेज ऐकून घेत नाही आम्ही म्हणून तुमच्याकडे येतो. आणि जर तुम्हाला विद्यार्थी मेल करताय किंवा कॉल करताय, मग तुम्ही त्याचा रिप्लाय स्पेसिफिक दिला पाहिजे ना विद्यार्थ्यांना. जर तुम्ही विद्यार्थ्यांच्या सेवेसाठी बसलाय आणि त्याचा जर तुम्ही उत्तर देऊ शकत नाही तर मग तुम्ही बसला कशासाठी? जर हे बघा ना, हे सर्वांसमोर प्रूफ आहे, तुम्हाला पत्र पाठवलं, याचं उत्तर तुम्ही अजून का दिलं नाही विद्यार्थ्यांना?
विद्यार्थ्यांना जायचं कुठं?
म्हणजे याला समजायचं काय विषय फेल का बॅक, हे तुम्ही फोटोकॉपी बघू शकता.
सत्तावीस सप्टेंबरला पत्र पाठवलं आहे.
याच्यामध्ये सरांनी मार्क, त्यांच्या कॉलेजच्या सरांनी मार्क चेक केले आहेत. मग याचं काय आहे, फा हे फेल आहे का पास आहे?
आणि जे शिक्षक अशा रीतीचे जे पेपर चेक करतात ज्यामध्ये विद्यार्थी पूर्णपणे पास होत आहे परंतु त्याला फेल करण्याचं काम चालू आहे, तुटून जे मार्क देऊन एवढं मोठं विद्यार्थी लिहितात, काहीतरी टेक्निकल फील्ड आहे आमची, लिहितात, नक्कीच त्याने काहीतरी चांगलंच लिहिलं असेल, काहीतरी कामाचंच लिहिलं असेल, त्याला योग्य मार्क सिस्टीम मिळालीच पाहिजे. जर इथे जर एक मार्क जर कमी पडत असेल आणि त्याच्या भविष्याचं जर काही बरं वाईट होणार असेल तर तो स्वतःच्या जीवाचं बरं वाईट करायला मागे पुढे पाहणार नाही सर. एका मार्कामुळे एका विद्यार्थ्याचा जीव जाऊ शकतो.
आणि
आणि आता फोर्थ सेमला मला झिरो मार्क मिळाले आहेत. पूर्ण सेवन्टी फाय मार्कचा पेपर लिहिला आहे, एका पेपरला आठ मार्क मिळाले आहेत. माझ्या क्लासमध्ये सुद्धा कमीत कमी पंचवीस सव्वीस मुलं आहेत आणि पूर्ण गोंदिया जिल्हा आणि नागपूर डिव्हिजनमध्ये पण मुलं आहेत.
नाही आम्ही आमची प्रशासनाला विनंती आहे, ज्या कॉलेजचे प्राचार्य जर विद्यार्थ्यांची मागणी ऐकत नसतील तर त्यांनी विद्यापीठामार्फत पत्र काढावं, त्यांना निलंबित करावं किंवा त्यांना दुसऱ्या ते तुमच्या पद्धतीनं काय करता येईल ते करावं, कारण जेणेकरून विद्यार्थ्यांची मानसिक स्थिती खालावली नाही पाहिजे. विद्यार्थी आमच्याकडे येतात, आम्ही एक एकपर्यंत विद्यार्थ्यांना बोलतो, त्यांना समजून सांगतो की आम्ही विद्यापीठासोबत बोलतोय, तुमच्या मार्ग मागण्या मान्य लावतो, पण विद्यार्थी म्हणतात सर आम्ही प्रिन्सिपलकडे जाऊन आम्हाला प्रिन्सिपल कॅबिनमध्ये घेत नाही, आम्हाला बाहेर काढून देत. म्हणजे विद्यार्थ्यांची अवस्था चालली काय सर? आपण प्रोफेशनल फील्डला शिकतो, एवढं जर विद्यापीठामध्ये होत असेल तर मग आम्ही काय करायचं तुम्ही सांगा? आम्ही कुठं जायचं? आम्ही राज्यपालाकडे जायचं का? त्यांना मागण्या सांगायच्या का आमच्या पूर्ण काय आहेत ते? जरी आम्ही विद्यापीठाकडे जाऊन जर आमच्या मागण्या मान्य होत नसतील तर आम्हाला पर्याय राज्यपालच आहे, बरोबर विद्यार्थ्यांनो?
बरोबर.
आम्ही आम्ही काय खोटं बोलत नाही, तुमच्या पुढे प्रूफ घेऊन आलो सर. आम्ही जर खोटं बोलत असेल तर तुम्ही आम्हाला सांगा तुम्ही खोटं बोलताय, पण आमचा प्रूफ आहे सर तुमच्याकडे. जर तुम्ही जर याच्यावर आम्हाला योग्य उत्तर दिलं नाही तर आम्ही नक्कीच राज्यपालाकडे जाऊ आणि महाराष्ट्रातील जेवढे फार्मसी विद्यार्थी आहेत डीबाटूमध्ये सर्वांना घेऊन जाऊ.
आमच्या सरळ आणि सोप्या मागण्या आहेत सर तुमच्याकडे. जे काही ऑनलाईन सिस्टीमने पेपर चेक केले जातात ती बंद करून ऑफलाईनरित्या पेपर चेक करून घ्यावे, जेणेकरून ह्या अशा अडचणी येणार नाही. शिक्षक योग्य रीतीने मार्क देतील विद्यार्थ्यांना, त्यांना योग्य पद्धतीने ते पेपर चेक करता येतील आणि विद्यार्थ्याचं काहीही नुकसान होणार नाही. आणि जर ऑनलाईन ऑफलाईन पद्धतीने जर पेपर चेक झाले तर नक्कीच पुढच्या ज्या काही अडचणी असतील रिचेकिंगला टाकणे किंवा सप्लिमेंटरीला
लाईव्ह चालू कर रे यूट्यूब पे, लाईव्ह चालू कर यूट्यूब.
ते येणार येणारच नाही काही.
टाकणे या अडचणी येणारच नाही सर. आणि जे काही कॅरी ऑनचा मुद्दा आहे आमचा तो अत्यंत महत्त्वाचा आहे सर. जर विद्यार्थी जर एका सेमिस्टरला तेरा तेरा पेपर जर देणार असेल तर नक्कीच त्याच्या कुठेतरी मानसिक ताण वाढेल आणि तो स्वतःच्या जीवाचं बरं वाईट करण्याचा नक्कीच प्रयत्न करणारच आहे सर.
आणि सर
त्यामुळे या मागण्या महत्त्वाच्या आहेत आमच्या, याच्यावर तुमचं लक्ष गरजेचं आहे.
सर आपण विद्यापीठामार्फत रिजनल सेंटर दिलेले आहेत, सोलापूर, कोल्हापूर, पुणे, नागपूर, नाशिक, जळगाव या ठिकाणी आपण रिजनल सेंटर दिलेले आहेत.
नागपूर.
तिथे आम्ही गेलो, आमच्या मागण्या घेऊन ते काय म्हणतात आम्हाला विद्यापीठाने काहीच अधिकार दिले नाहीत, विद्यापीठाने आमच्याकडे काहीच अधिकार दिलेले नाहीत, तुम्ही सरळ विद्यापीठामध्ये जावा आणि तुमच्या मागण्या मांडणार. आता मी संभाजीनगरचा आहे, जर रिजनल सेंटर तुम्ही संभाजीनगरला दिलं तर तेच आमच्या उपयोग नाही पडलं तर आम्ही इथं येऊ, मग तुमच्या रिजनल सेंटरचा उपयोग काय? जर विद्यार्थी तिथले विद्यार्थी तिथं जर प्रश्न सुटत नसतील तर मग तुम्ही रिजनल सेंटर देऊन त्याचा उपयोग काय झाला? मग नुसते तुमचे अधिकारी नुसते बसून तिथं खाताय का? प्रशासनाचं खाताय का? आमच्या माग आमचं जे आमचं म्हणणं काय असतं, आमचं जे आहे ते आम्हाला भेटायला पाहिजे. आम्ही तुम्हाला वेगळं काय मागतो का? आम्ही सर्व डॉक्युमेंट घेऊन येतो, जे काय असेल ते आम्ही सर्व तुम्हाला देतो, तरी पण तुम्ही टाळटाळ करता की नाही तुम्ही हेच करा तेच करा. आता मी स्वतः आपल्या संभाजीनगर रिजनल सेंटरला किती वेळेस गेलो पण आमची एक पण मागणी मान्य नाही केली. म्हणजे आम्हाला ते बोलत नाही, तुम्ही आमच्याकडे दिलत नाही, तुम्ही मागण्या करा. आमच्याकडे त्याचे प्रूफ आहेत, आम्ही त्यांना वेळोवेळी पण मागण्या केलेल्या आहेत, तरी पण ते आमच्या ऐकून घेत नाहीत. ते म्हणतात तुम्ही विद्यापीठात जावा, कोणाला काय बोलायचं बोला. मग आम्ही काय करायचं? आणि एक महत्त्वाचा मुद्दा, जर सप्लिमेंटरीचा रिझल्ट लागत नाही मग त्याच्या ते रिझल्ट लागायच्या अगोदर तुम्ही रि- पुढच्या रिव्हॅल्युएशन फॉर्म ओपन का करता?
बघू, रेग्युलर आहे.
जर विद्यार्थ्यांना ते त्याच्यामध्ये समजत नाही पास आहे का फेल आहे, मग पुढचे त्याचे पैसे जे तीनशे भरते काय भरते, मग ते पैसे फुकट चालले ना त्यांचे.
होतो सगळे.
जर तुम्ही तो रिझल्ट वेळेवर लावला तर त्यांचे पैसे वाचतील ना.
रेंज रेकॉर्डिंगमध्ये आहे.
आणि आपल्या विद्यापीठामध्ये काय सर्व श्रीमंत विद्यार्थी नाहीत, त्यांना त्यांचे आईवडील शेतामध्ये मजुरी करतात, ते पैसे देतात आणि ते इकडे भरतात. आणि विद्यार्थी असे सांगतात की सर आमच्याकडे पैसे नाहीत, आम्ही घरी काय सांगू, आम्ही घरी सांगतो पेपर फुललेला आहे, मग पा फेल कसं काय झालं, मग आम्ही घरी सांगायचं तरी काय. असे बरेच विद्यार्थी आहेत सर, यांच्या भावना तुम्ही समजून घ्या. आम्हाला आम्ही तुम्हाला कळकळीची विनंती करतो, आमच्या भावना तुम्ही समजून घ्या. जर विद्यार्थ्यांचा एकदा जर आक्रोश फुटला तर मग तुम्हाला इथे आवरायला अशक्य होईल.
अशक्य होईल.
त्यामुळे तुम्ही वेळ आहे तोपर्यंत तुम्ही आमच्या मागण्या मान्य करून घ्या आणि आम्हाला जे काय ते आमच्या लेखी स्वरूपात देऊन द्या, नाही तर आम्ही
आम्ही आम्ही स्वतः इथं आलो, आम्हाला आमच्या पेपर कॉप्या द्या.
तुम्ही कुठून आले ते पहिले सांगा.
मी जालना जिल्ह्यातला विद्यार्थी आहे आणि प्रॉपर लातूरचा आहे. जालन्याहून लातूरला गेलो आणि लातूरहून इकडं आलोय. मला काहीच नका, मला माझ्या पेपर कॉप्या द्या, मी घरी जातो आंदोलन सोडून. माझ्या मायबापाला मला दाखवायची मी पेपर लिहिलाय का नाही ते.
आणि आता असं होतच ना, जर एवढे विद्यार्थी इथे आलेले आहेत, आपले व्ही सी सर रजिस्ट आपले V C sir registrar sir यांना माहिती असून पण ते आमच्याकडे कानाडोळा करत आहे, मग आम्हाला याचा विचार करावा लागेल सर.
नाही, पास करा, फेल करा.
मग आम्ही डायरेक्ट राज्यपालांना कॉल करू किंवा उच्चतंत्र उच्चतंत्र शिक्षण मंत्र्यांना कॉल करू, जे काय ते आम्हाला बघावं लागेल. आम्हाला इथे रजिस्ट्रारला किंवा व्ही सी सरांना कॉल करून द्या, आमचे जे काय मागण्या त्यांना सांगा, त्यांना मान्य असतील तरच आम्ही इथून जाऊ, नाही तर आम्ही जाणार नाही. आणि राहिला कॅरीऑनचा मुद्दा सर, आपण सावित्रीबाई फुले विद्यापीठाचा कॅरीऑन बघितला, त्यानंतर अहिल्याबाई होळकर विद्यापीठाचा कॅरीऑन बघितला, संत गाडगेबाबा युनिव्हर्सिटीचा आपण कॅरीऑन बघितला, त्यामध्ये स्पष्टली मेन्शन केले सर, जर विद्यार्थी फर्स्ट इयरचा जर फे फेल असेल तर त्याला थर्ड इयरला तात्पुरत्या ॲडमिशन दिलं जाते आणि जर विद्यार्थी सेकंड इयर बॅक असेल तर त्याला लास्ट इयरमध्ये तात्पुरत्यामध्ये ॲडमिशन दिलं जातं. आपली युनिव्हर्सिटी का देत नाही? म्हणजे आपलं काय सगळ्यापेक्षा वेगळं आहे का? जर तुम्ही म्हणताय पी सी आयशी बोला तर पी सी आयशी मी स्वतः बोलायला तयार आहे. मी वेगवेगळे फार्मसीचे असोसिए आंदोलन केलेले आहेत, मी पर्सनली सरांना ओळखतो, तुम्ही सांगत तसं बोलायचं मी त्यांना बोलतो, तुम्ही चला आम्ही चलू, जे काय ते बैठकीमध्ये ठरवून त्याच्यावर निर्णय देऊ.
जो नियम जर अहिल्याबाई होळकर युनिव्हर्सिटी असेल किंवा सावित्रीबाई फुले असेल किंवा संत गाडगे बाबा असेल, पी सी आयचा रूल त्यांनाही सारखाच आहे आणि आपल्याही विद्यापीठाला सारखाच आहे. जर ते जर कॅरिऑन सारखा जर प्रयोग जर त्यांच्या विद्यापीठामध्ये जर करत असतील तर नक्कीच डॉक्टर
लाईव्ह चालू का रील्स
आहे का S P P यूचं आहे का तुमच्याकडे
बाबासाहेब आंबेडकर university.
कुठलं
सर्क्युलर? त्यांचं दाखवा, होळकरचं दाखवा आणि पुण्याचं दाखवा.
निवेदनासोबत नाही ते आणायचं होतं प्रिंट, हां जोडून दिलं.
हो हो, ते त्याला जोडून द्या. हां, आपण ते पण बघू.
कधी पूर्ण शेवट आलं
शेवटचं शेवटचं सही केली फक्त तेवढं.
आता याच्यामध्ये पॉईंट नंबर सहा जो दिलेला आहे त्यांचं सर्क्युलर आहे आणि काय पॉईंट नंबर सहा वाचा त्याच्यामध्ये.
उपरोक्त प्रस्तावित नियमावली व्यतिरिक्त व्यतिरिक्त प्रवेश व परीक्ष परीक्षा परीक्षेसंबंधीचे विद्यापीठाने नियत केलेले स्टेटस ऑर्डिनन्स व इतर नियम व अटी लागू असतात.
हे ना
खालचं का? हां हां.
सहा नंबरचा
ज्या अभ्यासक्रमांना शिखर संस्थेचे प्रवेश संदर्भात विशिष्ट असे नियम लागू असतील अशा बाबतीत त्या त्या शिखर संस्थेने त्या संदर्भातील नियम लागू राहतात.
शिखर संस्था फार्मसी आहे दिल्ली दिल्ली त्याचे नियम काय आहेत त्यांच्या सर्क्युलरनुसार ते लागू राहतील.
दिल्ली दिल्ली दिल्ली.
तुमचं ते म्हणणं मला दुसरं आहे, तुम्ही जे मागणी करताय हां मागणी करताय ते आपण ते मागणी आपण त्याचं निवेदन घेऊ.
हो हो, बरोबर बरोबर. हो सर,
आमच्याकडे दोन काउन्सिल असतात, अकॅडमिक काउन्सिल आणि एक्झिक्युटिव्ह काउन्सिल.
सर आम्ही
नाही, एक्झिक्युटिव्ह काउन्सिल अकॅडमिक काउन्सिलमध्ये ठेवू.
हां हां. हो
ते ठेवून आपण विषयाला आपण लिहू लेटर की ह्या पद्धतीने मुलांची मागणी आहे.
हो हो हो, चालेल चालेल. मागणी आहे.
हां, आता इंजिनिअरिंगसाठी रूल नाही ए I C टीचे, बरोबर.
हां, बरोबर बरोबर बरोबर.
फार्मसीसाठी त्यांनी प्रत्येक सर्क्युलरमध्ये त्यांनी ते वाक्य लिहिलेलं आहे.
हो हो,
जिथं ती जी बॉडी असते सर्वोच्च, त्या सर्वोच्च बॉडीला आम्ही लिहू आमच्या विद्यापीठातर्फे की असं असं विद्यार्थ्याची मागणी आहे आणि ती मागणी जास्त आहे असं आम्ही लिहून हे करू शकतो.
बरोबर बरोबर.
आमच्या दोन्ही काउन्सिलमधून पास करू. त्याला थोडासा टाईम लागेल एक पंधरा वीस दिवसाचा, कारण एक तारखेला मिटिंग आहे.
नाही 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 एकच मिनिट, एकच सर.
अरे बाळा, तुमचं ऐकलं नाही, सगळं ऐकून घेतलं, ऐका ना तुम्ही, आमचं तुमचं ऐकून घेतलं ना सगळं,
सरांचं ऐकून घ्या ना.
हो हो, बरोबर.
पूर्ण ऐकून घेतलं, दोनदा ऐकून घेतलं.
हां
तर आम्हाला आमच्या हातात आमच्या कौन्सिलचा अधिकार नसतात, विशेष सरांच्या हातात पण आहे, त्यांना पण पुटअप करावं लागतं. पुटअप करून ते सुद्धा लेटर हे करू शकतात, फॉरवर्ड करू शकतात. आणि तिथून त्यांनी जर मान्यता दिली समजा तर कॅरी ऑनला फार्मसी काउन्सिलचा काही त्याचा विरोध नाही किंवा त्यांचे रूल तसे नसतील. आम्हाला काही it is mandatory विद्यापीठाचे विद्यापीठाला फार्मसी काउन्सिलचे रूल मान्य करावे लागतात, हे तुम्हाला सुद्धा माहिती आहे. त्याशिवाय डिग्री व्हॅलिड होतच नाही. आम्ही जर मान्य केलं नाही, तुम्हाला आम्ही डिग्री दिली तर तुमचं नुकसान होणार.
हां, हो हो, बरोबर
ह्या गोष्टी ह्या गोष्टीमध्ये हे आहे. बाकी जे सगळ्या मागण्या आहेत तुमच्या, जे कोणाचं काही मार्क कमी झाले, रिव्हॅल्युएशनमध्ये कमी झाले, जास्त झाले, त्या सगळ्या मागण्या तुमच्या ज्या आहेत ते बरोबर व्यवस्थित आपण हे करू.
बरोबर. हं. हां हां हां.
त्याच्यावर कमिटी नेमू किंवा त्याचं रिव्हॅल्युएशन असेल, तुम्ही म्हणला आता पेपर आहे, मी हा पेपर मागतो, त्याला ते देऊन टाकू तो पेपर, काय त्याला काही प्रॉब्लेम नाही.
हो हो हो.
You will get तुमचं संपूर्ण पेपर भेटतील
answer four.
कधी
तुम्हाला, त्याचं रिव्हॅल्युएशनचे तुम्हाला रिझल्ट ते पण भेटतील. ते सगळं आपलं ट्रान्सपरंट तुम्हाला त्या पद्धतीने होणार. आणि एक दोन जणांनी जर
गरीब दोन
एक मिनिट सर, एक मिनिट, सरांचं पूर्ण होत्या.
समजा थांबा, हां दोन जणांनी जर समजा चेक केलेला असेल तर तिसऱ्या जणाकडे पाठवतो.
हां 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 हां
तुम्ही जे म्हणताय आता दाखवलं मला पेपर, तिसऱ्या जणाकडे पाठवतो, तिघाचं आपण इव्हॅल्युएशन करून घेऊ, काय प्रॉब्लेम.
हां, चालेल.
आणि तिघाचे इव्हॅल्युएशन करून ज्याचं मॅक्झिमम असेल किंवा तुम्हाला वाटत असेल अवरेज करायचं तर अवरेज करू, जे तुमचं जे तुम्हाला अन्याय तर होणारच नाही, अन्याय होऊ
सर, इथे कसं होतं सर?
हां सर, आमची ही प्रथम प्रथम भूमिका आहे.
द्यायचं नाही. ते जे विद्यापीठ हातात आहे ॲज ऑन टुडे विद्यापीठ करू शकते, ते हंड्रेड पर्सेंट आम्ही करू. त्याला काही दिवस लागणार आहे, सात आठ दिवसात तुमचं ते सगळं जे जे तुमचं म्हणताय ना पेपरमध्ये मार्क कमी आहे ते आहे, त्याला रिव्हॅल्युएशन करायला तेवढा वेळ लागत नाही.
नक्की सर, तुम्ही आता बोलताय सर सात आठ
ते फिजिकली हां
सर साहेब
वेळ दिवस लागतील,
नाही सर
एक मिनिट एक मिनिट
परंतु आमच्या विद्यार्थ्यांनी भोगलेला आहे तीन तीन महिन्यापर्यंत रिझल्ट लागत नाही.
तुमचं जे आहे ना हा मला पेपर याला हां नाही नाही आता हा हा
रेग्युलरचा रिझल्ट तर
सर, आपण लेखी
मला पेपर द्या ना.
आम्हाला सहा महिने या सेमिस्टरची दिलेले पेपरचा निकाल आमचा
आश्वासन देताल का?
नाही असे असे
पुढील सेमिस्टरची पेपर देण्यात
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे साहेब
कोणाकोणाला वाटतात नाही नाही कोणाकोणाला वाटते आपल्याला मार्क कमी पडले, तो अन्याय होऊ देणार नाही, ते अन्याय होणार नाही.
पेपर देण्याच्या वेळेस लागू.
जेवढे मार्क
मग
सर, आपण लेखी
तुमचे
या यामध्ये काय होतं सर,
आश्वासन देताल का?
रिचेकिंगला पंचवीस मार्क वाढतात सर
हां
यामध्ये काय होतं ठीक आहे सर.
डायरेक्ट, असे कसं सर?
अरे रे बाळा रिचेकिंगमध्ये एकदम सडनली वाढले मार्क तर आम्ही काय करतो, दुसऱ्या जणाकडे पाठवतो.
सर एक मिनिट एक मिनिट
पहिल्यांदा दिले समजा दहा, दुसऱ्या जणांनी पंचवीस, मग असं एकदम नाही नाही हां
काय सर, आधीच तुम्ही फिजिकली चेक केलं तर पंचवीस मार्क अशी वेळ वेळच येणार नाही ना सर.
नाही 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 एक्झामिनरनी केल्यानंतर त्याची कारवाई करतो, त्याला तीन वर्ष बाद करून टाकतो त्या एक्झाम,
सर.
सर हे तुम्ही तुम्ही
ते पण आहे आमच्याकडे.
नाही
साहेब असं काही नाही साहेब.
लेखी तुमच्या नियमावलीमध्ये आहे या गोष्टी,
हां
एकाने बोला.
परंतु आजपर्यंत त्याची
ते बरोबर आपण
ते
कार्यवाही झाली नाही सर.
मागे
मी
तुम्हाला तुम्हाला हां
सगळ्याला
स्वतः अशा दहा
हां
कॅरी ऑन पाहिजे, पण पेपर चेक करायला कोणालाच नाही पाहिजे.
कंप्लेंट केलेल्या आहेत, माझ्या स्वतःच्या दहा कंप्लेंट आहेत सर, की दहा पेपरची तुम्हाला मी एनरोलमेंट नंबर सुद्धा पाठवले होते की या विद्यार्थ्यांचे मार्क तीस टक्के कमी झालेत किंवा तीस टक्के वाढलेत, मग त्या शिक्षकांवर केव्हा कारवाई होणार?
हो येस, तुम्ही सगळ्यांचे नंबर द्या आणि हो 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 तुम्ही असे सगळे शिक्षक हो असे तुम्ही सगळे नंबर्स द्या आणि त्या शिक्षकावर कारवाई होईल याची तुम्हाला मी ग्वाही देतो.
परंतु आजपर्यंत
सर, आपण लेखी आश्वासन
नाही नाही नाही
झाली नाही,
द्या ना.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट
आजपर्यंत झाली नाही मग
थांबा थांबा, मी काय सांगतो, अरे
एक
आज काय होईल सर
बाबा
मिनिट ना, थांबा ना जरा
त्याला?
रिव्हॅल्युएशन चालू आहे सध्या, रिझल्ट लागलेला नाही, त्याला एक प्रोसेस असते आणि ते प्रोसेसप्रमाणे जर असं कोणावर काही ते विद्यार्थी त्याच्यामुळे जर शिक्षकामुळे अन्याय झालेला असेल तर त्याला परीक्षेच्या सिस्टीममधून बाद करण्यात येईल, याच्याबद्दल काहीही शंका नाही.
साहेब.
त्याला बाद करता येईल,
सर, लेखी आश्वासन द्या ना.
ठीक आहे सर, आमचा एक छोटासा छोटासा प्रश्न आहे सर.
आमच्या रूलच आहे त्याचा, त्याला आम्ही बाद करू. तिघाकडून चौकशी करायची, तिघाकडून चेक करून घ्यायचं आणि खरोखर जे आहे त्या पद्धतीने जर त्याच्यात व्हेरिएशन खूप असेल, तफावत खूप असेल, त्याच्यामुळे विद्यार्थ्यांचं नुकसान झालं असेल तर तशा आम्ही यांना करणार नाही.
सर छोटासा
आम्ही कॉल घेतलेला इथं दोन डीन ऑफ स्टुडंट पण आहे, मी यांना त्यांच्या सरांसाठीच थांबलो होतो, तुमचं ऐकत होतो.
सर ठीक आहे
नंतर कंट्रोल सुद्धा इथं तुमचं रिव्हॅल्युएशनमध्ये काय प्रॉब्लेम असेल तर त्याला आम्ही काही प्रॉब्लेम नाही, आमच्याकडून ताबडतोब होऊन ते इम्प्लिमेंट होऊन जाईल.
सर, आपण याचं लेखी आश्वासन द्या ना.
आता तुमचे जे जे तुमचे जे जे ग्रीव्हन्सेस आहेत related to student, related to exam result, ते आपल्या हातात आहे, आपण ॲड्रेस करू शकतो. तुमचं पी सी आयचा रूल आम्ही मॉडिफाय करू शकत नाही, ते प्रामाणिकपणे सांगतो तुम्हाला. तुम्ही द्या विद्यापीठातर्फे प्रयत्न करण्यात येईल, लेटर देण्यात येईल पी सी आयला की हे यांचं यांना पण अशा टाईपची सिस्टीम जशी इंजिनिअरिंगला आहे, जसं दुसऱ्या कुठल्या
तुम्ही पण वागा ना.
बरोबर.
याला असेल, स्ट्रीमला असेल, तर त्या पद्धतीने यांना पण लागू करावी. पण त्यांनी लाव ते आमच्या
म्हणजे किती दिवसामध्ये किती दिवसामध्ये?
नाही सर, एक मिनिट एक मिनिट
आम्ही पत्र पाठवू, हां तो पत्र पाठवू, आम्ही पत्र पाठवू त्याला दिवसा आम्ही कसं सांगू शकतो सांग ना तुम्ही. ते अधिकारी अथॉरिटी आहे, त्या अथॉरिटी म्हणजे त्यांची रूल आम्हाला आपल्याला बाइंडिंग असतं, तर त्यांना आपण रिक्वेस्ट करू शकतो, आपण त्याला फोर्स करू शकत नाही, दबाव आणू शकत नाही, काय आणू शकत नाही. बाकी जे तुमच्या लेजिटिमेट तुम्हाला वाटतात, तुमचे कुठले पेपर भेटला नाही तर देतील पेपर, त्याची मी खात्री देतो. त्याला पेपर पाहिजेत नसेल मिळतील, एक रिक्वेस्ट लेटर देत विद्यार्थी.
मग विद्यार्थ्याला विद्यापीठात यावं लागतं का सर?
हां नाही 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 साहेब,
आणि आंदोलन करूनच पेपर
sir
परीक्षेच्या
मागावा लागतो का?
sir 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 ठीक आहे, जी गोष्ट झाली त्याला आम्ही हे करतो, पण सर तुम्ही आता जे मागण्या मान्य करताय त्याचा आम्हाला विद्यापीठ काही लेखी देईल का?
संदर्भात ज्या ज्या गोष्टी आहेत हां हां चालेल हो
म्हणजे काय पुढचे असेल ना?
लेकिन नाही नाही तुम्हाला जर आता नाही, तुमचे आता तुम्ही कागदावर द्या तुमचे जे जे आता तुमची ग्रीव्हन्सेस आहेत ना, ते आता कागदावर द्या.
आता तुम्ही बोलताय.
लेटर हेडवर
ओके, इथेच कंट्रोलर आहे.
विद्यार्थ्यांच्या ज्या प्राथमिक मागण्या आहेत.
तुम्हाला सांगतो आम्ही कुठलं काय आहे, कुठलं म्हणजे तुमची मागणी कुठली हे आहे, आताच्या आता सॉल्व्ह होऊ शकते आणि कुठली होत नाही, मी आता सांगतो तुम्हाला.
सर.
आणि तुम्ही एवढे येऊ नका, दोन चार जण या, मध्ये बसा आमच्यासोबत.
इथंच सर, इथंच होणार सर.
तुम्ही आपल्या मागण्या मान्य केल्या सर. आमची एकच मागणी आहे फक्त, आपण सर जे बोलताय आठ दिवसात दहा दिवसात आपल्याला काय होईल त्याचं सर आपल्याला लेखी भेटलं ना विद्यापीठाकडून तर
हा. हो, हे, हा. नाही, तुम्ही दहा दिवसाच्या नंतर तुमचं झालं नाही, तुम्ही पुन्हा या.
नाही.
नाही सर, नाही सर, असं कसं काय सर? नाही सर, नाही सर.
सर, तुम्ही कालावधी देऊ शकता फक्त एका गोष्टीसाठी सर.
व्हिडिओ चालू आहे.
जर कॅरी ऑनसाठी जर तुम्ही कालावधी मागत असाल तर नक्कीच आम्ही सुद्धा तुम्हाला अ, कालावधी द्यायला सर तयार आहोत.
विद्यापीठ काही कॉल घेऊ शकत नाही. विद्यापीठ नाही, विद्यापीठ कॅरी ऑन आपण काही कॉल घेऊ शकत नाही, तो पीसीआयचा.
सर ठीक आहे, आपण कॅरी ऑनचा रूल
नक्की सर, विद्यापीठ आमचे प्रश्न तिथे मांडणार का? कधी मांडणार याचं उत्तर आम्हाला लेखी पाहिजे सर.
आमचे जे कौन्सिल आहे, ते जिकडे कौन्सिल अकॅडमिक तिथून पास झाल्यानंतरच आपण त्याला हे करू पुढे करू शकतो.
नाही, जे आम्ही
हा, रिक्वेस्ट करू शकतो.
ठीक आहे सर, सर कॅरी ऑनचा आपण ठीक आहे, कॅरी ऑनला आपण सगळं हे करूया.
एक्झामच्या बाबतीत काही ग्रीव्हन्सेस असतील तर त्याच्यावर ताबडतोब
सर.
सर,
सर, तुम्ही आता जे बोलले ना कॅरी ऑन सोडून सर्व आम्हाला लेखी दिलं पाहिजे इथे, मग आम्ही तरी तिथून आणि कॅरी ऑन सर, मी पर्सनली आपले पीसीआयचे प्रेसिडेंट डॉक्टर मोठे आम्ही आम्ही करतो सर आमच्या.
तुमचे ते कॅरी ऑनच्या व्यतिरिक्त ज्या काही तुमच्या लेवलला तुम्ही केला.
सर, पेपर तर
पेपर
तुम्ही तुमचे सगळं द्या.
आणि सर, ज्या ज्या- ज्या कॉलेजचे ज्या कॉलेजचे प्राचार्य विद्यार्थ्यांचं म्हणणं ऐकत नाही त्यांना तुम्ही सस्पेंड करा, कारण विद्यार्थी एवढे लांब येतात याचा अर्थ सर, सर्क्युलर कुठे तुमचं?
आत्ताच आम्ही डिसिजन घेतलेला आहे जवळपास नऊ- नाही, नाही, नव्वद प्राचार्य आहे.
हां, हां,
तुम्हाला सांगत नाही आम्ही, त्यांचं त्यांचा रिस्पॉन्स स्टुडंटला मिळत नाही आणि त्या कॉलेजच्या स्टुडंटच्या कंप्लेंट आमच्याकडे येतात, प्राचार्याला हँडल न करता आल्यामुळे त्या कॉलेजच्या प्राचार्यावर सुद्धा आम्ही कारवाई करायचं डिसिजन घेतलेलं आहे. आज तुम्हाला जवळपास नव्वद एक जणाला लेटर जाईल. नव्वद
सर, माझे तीन वर्ष झाले, आता थर्ड इयर सुरू झाला आणि रिव्हॉल्युशनचा रिझल्ट लागला आहे सेकंड इयरचा.
आलेले आहे. नव्वद कॉलेजेस आहेत.
सेकंड सेकंड सेमचा.
ठराविक कॉलेजेसमधनं एक एक मिनिट.
एक मिनिट.
एक मिनिट, मुलींना बोलत्या मुलींना.
एक मिनिट.
येत आहे, एक मिनिट.
ठराविक कॉलेजेसमधनं हे ज्यावेळेला पेपर चेकिंग असतं, हे पेपर चेकिंग कोणी एक माणूस किंवा दोन माणूस करू शकत नाही. बऱ्याचशा कॉलेजेसमधनं पेपर चेकिंगसाठी रिस्पॉन्स मिळत नाही. तुमचं जे रिझल्ट लेट होतं त्याच्यामागे मेजर रिझन हे आहे, संख्या खूप मोठ्या प्रमाणावरती आहे. अनलेस अँड प्रत्येक कॉलेजमधले टीचर्स त्याच्यामध्ये पार्टिसिपेट करतील हे होणार नाही. त्याच्यामुळे आज संध्याकाळी आपण जे कॉलेजेसनी पार्टिसिपेट केलं नाही अशा अठ्ठ्याण्णव कॉलेजेसची लिस्ट आहे, त्या सगळ्यांना आपण आज फायनल लेटर त्यांना देणार आहेत. अदरवाईज ते कॉलेजेस डिअफिलिएट केले जातील असे त्यांना आज आपण वॉर्निंग आणि या वर्षी हे
तंबी देणार आहे पूर्णपणे.
आणि धन्यवाद सर, ही बाब तुमच्या लक्षात आली.
एक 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 मिनिट एक एक मिनिट
एक मिनिट, धन्यवाद सर, ही बाब तुमच्या आज लक्षात आली त्याबद्दल धन्यवाद.
एक मिनिट नाही नाही एक मिनिट मला पूर्ण करू दे.
परंतु चार वर्ष झाले सर.
एक मिनिट मला पूर्ण करू दे. हा पहिला भाग आहे की ज्याच्यामध्ये तुमचे पेपर इव्हॅल्युएशन डिले होण्यामध्ये फक्त विद्यापीठच एकटं जबाबदार असू शकत नाही, कारण विद्यापीठाकडनं डेली फॉलोअप चालू असतात. रोज आत्ता सुद्धा रोज रात्री व्हाईस चान्सलर स्वतः काल रात्री सुद्धा मिटिंग झालेली आहे. वेळेचं सुद्धा बंधन न पाळता ह्या गोष्टी आम्ही इथल्या लेवलवरती करतोय, पण त्याच्यामध्ये प्रत्येक कॉलेजेसचं पार्टिसिपेशन तेवढंच आवश्यक आहे. आणि जे कॉलेजेस करत नाहीयेत त्याच्या तू मगाशी म्हटल्याप्रमाणे ठीक आहे, चार वर्ष लागले या गोष्टीला, पण प्रत्येक गोष्टीला शेवटी त्याची एक प्रोसेस असते, त्या सगळ्या गोष्टी व्हायला लागतात. आमच्यापर्यंत पण ते जोपर्यंत एक पर्टिक्युलर लेवलपर्यंत येत नाही तोपर्यंत पोहोचत नाहीत गोष्टी. दुसरा मुद्दा तुम्ही सांगितला की जे कॉलेजचे प्राचार्य तुमचे रिस्पॉन्स करत नाहीयेत, एक एक मिनिट, तर ते जे ज्या ज्या कॉलेजेसची तशी नोंद आहे तुझ्याकडे असे कॉलेजेसचे डिटेल्स घे,
हां हां बरोबर बरोबर, म्हणजे विद्यार्थ्यांना बोलतच नाही
ते द्या लिस्ट, ती पण लिस्ट द्या.
प्राचार्याचं नाव आणि कॉलेजचं नाव दे, त्याच्याबरोबर पण इमिडिएटली आम्ही उद्याच्या उद्या त्या सगळ्या प्राचार्यांकडनं याच्यावरचा खुलासा आम्ही मागून घेऊ. विद्यापीठामध्ये जर व्यवस्थित खुलासा आलेला नसेल, तुमच्या गोष्टीत तथ्य असेल, त्याच्याबद्दल कारवाई केली जाईल. हे विद्यापीठाच्या बाजूने राहील.
आणि नंतर विद्या
एक एक तिसरा तुमचा मुद्दा होता कॅरी ऑनच्या बाबतीत.
सर.
सरांनी पण यापूर्वी तुम्हाला सांगितलेलं आहे, तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहे जे फार्मसीचे स्टुडंट्स आहेत, तुम्हाला इंजिनिअरिंगसारखी तुमची सिच्युएशन नाही आहे, तुम्हाला तुमची डिग्री रजिस्टर करावी लागते पीसीआयकडे. आणि जर का असं कॅरी ऑन दिलं आणि त्याच्यानंतर जर का पीसीआयनं त्या गोष्टीला ऑब्जेक्शन घेतलं आणि तुमच्या डिग्री जर का एक्सेप्ट नाही झाल्या तर तुम्हाला अडचण नाही आली पाहिजे. त्याच्यासाठी म्हणून विद्यापीठ काळजी घेते. विद्यापीठाला तुम्हाला फेल करण्यामध्ये काहीही आनंद नाहीये, त्याच्यामध्ये कोणाचा काही फायदा नाहीये. विद्यापीठाला उलट जेवढे लोक जास्तीत जास्त पास होतील तेवढ्या मुलांचा जास्त पुढे तुम्ही पुढे जाल, विद्यापीठाचा लोड कमी होतो ना. जेवढे मुलं फेल झाले त्यांचे परत परत पेपर आम्हाला चेक करायला लागतात, परत परत पेपर सेट करायला लागतात. त्याच्यामुळे विद्यापीठाच्या दृष्टीने तुम्ही पास होणं, तुमचं आयुष्य, तुमचं करिअर सगळं व्यवस्थित होणं हे आमच्या दृष्टीने चांगली गोष्ट आहे. पण याचा अर्थ एक एक याचा अर्थ असा नाही आहे की याचा अर्थ असा नाही होत की जे काही आहे जसं काही आहे तसेच पुढे ढकलायचे असा याचा अर्थ होत नाही.
सरांना क्लिअर होते, आपण घेतो पोलीस.
त्याचा अन्याय आहे, जे चांगले मुलं आहेत, जे चांगला अभ्यास करणार आहे त्यांच्यावरती पण त्या गोष्टीचा अन्याय होतो.
सॉरी सर, पण तुम्ही तुमच्या अनुभवाने सांगा की एका वेळेस बारा बारा सब्जेक्ट एका विद्यार्थ्याला कसं देईल?
तुला तेच सांगतोय, परत परत तीच गोष्ट सांगतोय की ज्या इव्हॅल्युएशनच्या ही गोष्ट मान्य आहे की विद्यापीठ सुद्धा आपलं त्या मानाने इमर्जिंग विद्यापीठ आहे. बऱ्याचशा गोष्टी सिस्टीम सेट होत असताना काही अनुभवातनं आम्ही पण शिकत असतो. तुम्ही जसं शिकताय तसं आम्ही लोक पण अनुभवातनं शिकत असतो. एक एक सिस्टीम आपण स्ट्रीम लर्न करत चाललोय. बराचसा तुमचा सगळ्यात जास्त बऱ्याचशा मुलांचा होता, तो पण मगाशी मुद्दा बोलास की ऑनलाईन इव्हॅल्युएशन बंद करा. ऑनलाईन इव्हॅल्युएशन एक एक तेच सांगतोय, ऑनलाईन इव्हॅल्युएशन म्हणजे पेपर चेकिंग. ऑनलाईन इव्हॅल्युएशनच्या बाबतीत तुमच्यापैकी बऱ्याचशा लोकांचा मुद्दा होता. ऑनलाईन इव्हॅल्युएशन बंद करणं हे तुमच्यासाठी जास्त नुकसानीचं होणार आहे, कारण आता पेपरमध्ये समजा तुमचा क्वेश्चन करेक्ट आहे आणि तो इनकरेक्ट केलेला आहे, हा ऑफलाईनमध्ये होणार नाही असं तुम्हाला वाटतं का? तिथे पण एक्झामिनरच असणार आहे, तिथे पण माणूसच असणार आहे, तिथे पण तोच पर्सन चेक करणार आहे. उलट जर तुम्ही ऑफलाईन इव्हॅल्युएशनचे जर का तास धरलात तर तिथे तुमचा इव्हॅल्युएशनचा, मगाशी इथे कोणीतरी सांगितलं तीन महिने चार महिने पेपरला रिझल्ट लागायला वेळ लागतो म्हणून, तोच प्रश्न बोलतो मी.
माझे सेकंड सेम रेग्युलरच्या लागायला आहे, मी आता थर्ड इयरला गेलो.
जर असं जर का सिच्युएशन असेल, ऑफलाईन करायला गेलो आपण तर आपण अशाला असा पेपर चेकिंगला देऊ शकत नाही, त्याला मास्किंग करायला लागतं.
मास्किंग करताना ते मॅन्युअल टास्क आहे. तुमचे वरचे जे कव्हर्स आहेत ते सगळे हाईड करणे, ते सगळं मॅन्युअली टास्कने सगळं करायला लागतं. तो मास्किंग करणे, नंतर तो पेपर इव्हॅल्युएट करून घेणे, नंतर त्याच्या मार्क्सचे सगळ्याची टोटलिंग करणे, हे सगळे मॅन्युअल प्रोसेस करताना आणि रादर मॅन्युअल प्रोसेसमध्ये आणखी जास्त एरर्स येऊ शकतात. सिस्टीममध्ये ज्या चुका असतील आत्ताच्या लेवलवरती त्या चुका आपण क्लिअर करण्याचा सीओईने ऑलरेडी तुम्हाला आत्ता सांगितलेले आहे. त्या चुका लवकरात लवकर क्लिअर करून एकदा सिस्टीम सेट झाली की याच्यामध्ये अडचणी येणार नाही. हे तुम तुम्ही सगळे पण शेवटी टेक्निकल फील्डमधले लोक आहात, तुम्हाला ही गोष्ट कळू शकते. ज्या गोष्टी आहेत, ज्या एरर्स आहेत, तुम्ही पॉईंट आउट करताय, तुमचं स्वागत आहे. आम्ही असं नाही म्हणणार की तुम्ही कशाला आला इथे किंवा कशाला आम्हाला त्रास देताय, हा विषय नाहीये. तुमच्या थ्रू एक काहीतरी फीडबॅक आम्हाला पण सिस्टीमला यावा लागतो, त्याच्या थ्रू आम्ही या सगळ्या गोष्टी रेक्टिफाय करण्याचा प्रयत्न करू. तुमचा जो फोटोकॉपी, रिव्हॅल्युएशन ह्या ज्या सगळ्या प्रोसेसेस आहेत ह्या ऑनलाईन असल्यामुळे रादर फास्ट होऊ शकतात. त्याच्यामुळे तुम्ही जे समजताय की ऑफलाईनमध्ये हे सगळं फास्ट होईल, हा अतिशय चुकीचा तुमचा समज आहे. दुसरी गोष्ट, विद्यापीठाला बंधन आहे, कोठारी समितीचे रिकमेंडेशन्स आहेत की विद्या ह्याच्या ज्या सगळ्या प्रोसेसेस, एक्झामच्या प्रोसेस ह्या सगळ्या ऑनलाईन करण्याचं कंपल्शन आहे. त्याच्यासाठी युजीसीच्या विद्यापीठावरती पण बंधनं असतात, त्याच्यानुसार ह्या सगळ्या प्रोसेसेस ऑनलाईन केलेल्या आहेत. पण ज्या सिस्टीममध्ये चुका आहेत ह्या आम्हाला आत्ता या क्षणी मान्य आहे, त्या सरफेस आउट पण झालेल्या आहेत आणि त्या लवकरात लवकर रेक्टिफाय करण्यासाठी ते जे काही रिलेटेड व्हेंडर्स असतील, जे सगळ्या प्रोसेसेस असतील त्या लवकरात लवकर करण्याचं तुम्हाला ऑलरेडी सरांनी, डीन सरांनी पण आश्वासन दिलेलं आहे, सीओई समोर आहेत. तर या गोष्टी आपण रेक्टिफाय करू शकतो. पण याच्यासाठी याच्यासाठी ऑफलाईन सिस्टीमला जाणं हे सोल्युशन असू शकत नाही, कारण त्याच्यामध्ये तुम्हाला आता तुम्ही विद्यार्थी म्हणून आहात, तुम्ही फक्त तुमच्या एक वैयक्तिक पेपर पुरता तुमचा आत्ताचा अंडरस्टँडिंग आहे. विद्यापीठ स्तरावरती ज्यावेळेला तुम्ही बघाल ना त्यावेळेला त्यांचं मास्किंग, ते मास्किंग झाल्यानंतर ते पेपर चेक करणं, नंतर फोटोकॉपीसाठी तुम्हाला फिजिकली त्याचे झेरॉक्स करायला लागतील.
झेरॉक्स काढावं लागतं.
आता काय होतं, तुम्हाला ऑनलाईनमध्ये तो स्कॅन पेपर असतो, त्याच्यामुळे इमिडिएटली तुम्हाला फोटोकॉपी मिळू शकतं.
हां, म्हणून तुला म्हटलं आता आता देता येईल पेपर, म्हणजे ऑनलाईन असल्यामुळे. आणि ते
तर त्याचे
सर आता तुम्ही
ट्रान्सपरन्सी
पण सर, एवढ्या अडचणी
जे स्कॅनिंग असतात,
सर सर याच्यावर
येणार नाहीत ना जेव्हा फिजिकली सगळं काही चालू
कसं
ऑनलाईन असलं.
असेल?
काय शक्य आहे, कसं काय शक्य आहे?
सर सर चार
पेपर एक
कारण सर, स्कॅनिंग मध्ये
मार्क कसा पडतात सर असं
एक एक एक
स्कॅनिंग मध्ये एकच पेज जर एक्केचाळीस वेळा स्कॅन होत असेल तर प्रॉब्लेम तोच आहे ना.
तुम्ही सगळे विद्यार्थी आहात, सगळ्यांना एक विनंती आहे, एका वेळेला एकच जण बोला. तुमच्या सगळ्यांचे उत्तर संपेपर्यंत आम्ही इथून जाणार नाही. तुमचं जोपर्यंत सगळ्यांचं काय जे काही म्हणणं आहे ते आमच्यापर्यंत पोहोचत नाही, कारण मी तुम्हाला मगाशीच म्हटलं की आमच्यासाठी हा फीडबॅक आहे. जोपर्यंत तुमचे उत्तर आमच्यापर्यंत, तुमचे प्रश्न आमच्यापर्यंत पोहोचत नाहीत आणि त्याच्या रिलेटेड काय तुमचं जर का शक्य असतील आमच्याकडे उत्तर त्याचे असतील तर ते उत्तर तुम्हाला मिळत नाही, तोपर्यंत आम्ही इथून जाणार नाही. पण सगळं एकदम बोलल्यानंतर काय होतं, विनाकारण केवास तयार होतो, कुणाचंच म्हणणं नाही ऐकायला येत. तुम्हाला आम्ही शेवटी विचारू सगळ्यांचं म्हणणं पोहोचलंय की नाही, त्याच्यानंतर तुम्ही जा.
सगळ्यांना समाधान झाल्यानंतरच आम्ही इथून निघून जातो.
हा ठीक आहे.
सर, एकच पेज जर एक्केचाळीस वेळा किंवा बत्तीस वेळा स्कॅन होत असेल तर मग त्या स्टुडंटचं काय ना, तो पेपर कसा समजणार ना?
स्टुडंटची चूक याच्यामध्ये नाहीये, पण अशा ज्या एक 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 मिनिट स्कॅनिंग मधल्या ह्या ज्या काही चुका झालेल्या आहेत, ह्या ज्या स्कॅनिंग मधल्या चुका झालेल्या आहेत त्याच्याबद्दल आपण विद्यापीठ त्याचं स्कॅनिंग करत नाही, आपण व्हेंडर त्याच्यासाठी लावलेला आहे आणि इमिडिएटली आपण त्याच्याबद्दलच्या डायरेक्ट त्या व्हेंडरला पेनल्टी, कारण कुठलीही गोष्ट शेवटी सिस्टीम असते, जोपर्यंत त्यांना पेनल्टी लागत नाही, तुम्ही सुद्धा जोपर्यंत तुम्हाला अटेंडन्सला पेनल्टी नाही लावणार किंवा अटेंडन्सला काही कंपल्शन नाही करणार तोपर्यंत जाल का कॉलेजला?
हा, मग स्कॅनिंग मध्ये ऑनलाईन मध्ये प्रॉब्लेम.
जातच नाही ना. त्याच्यामुळे कसं असतं की जोपर्यंत त्याला काहीतरी पेनल्टी नाही लागत तोपर्यंत ह्या गोष्टी होणार नाहीत. इथून पुढे आपण अशा ज्या कुठल्या वैयक्तिक केसेस असतील, फोटोकॉपी ज्याला आलेली आहे, तुम्हाला तुमचं कळू शकतं, त्याच्यामध्ये काय झालेलं आहे ते, आणि तशा ज्या काही असतील त्याच्यावरती आपण इमिडिएटली व्हेंडरवरती ऍक्शन घेऊ शकतो, कारण हे पेपरचं स्कॅनिंग हे व्हेंडर करत असतो.
सर, पण प्रत्येक वेळेस मग फोटोकॉपीलाच अप्लाय करावं लागेल. जर तीन बॅक राहिले तर तीनचे फोटोकॉपी परत रिचेकिंग, कारण सर बॅक लागतातच.
नाही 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 प्रत्येक वेळेला करण्याची गरज नाहीये, प्रत्येक वेळेला करण्याची गरज नाहीये, प्रत्येक वेळेला करण्याची गरज नाहीये. ही सिस्टीम असते. जर का एका
आणि मार्क जर ट्वेंटी सिक्स फोर्टी फाय
एका
एक एक एरर एका मुलाच्या वेळेला जर का ती क्लिअर झालेली असेल, जी
एवढे वाढतात.
हां, आता पुन्हा नंतर होत हिंमत करत नाही तो.
कुठली एरर आहे ती एका मुलाच्या वेळेला जर का करेक्ट केलेली असेल तर पुढच्या वेळेला ते एरर येत नसतं.
हां, येणार नाही. आणि दंड, हेवी दंड असतो त्या पेनल्टी
फक्त या गोष्टीला थोडासा वेळ लागतो,
बरं सर, अ, जेव्हा रिव्हॅल्युएशनला मुलं पेपर टाकतात तर त्यांचे
त्यावेळेस टाकतात.
नाही, गोलाई ऑप्शन आना पडता है.
ट्वेंटी सिक्सने वाढतात आणि फोर्टी फोरनी कमी होतात, असं का होतं?
कारण प्रत्येक वेळेला प्रत्येक वेळेला दोन वेगवेगळे इव्हॅल्युएट.
कमी मार्क्स का कमी होतात?